मित्रांनो, रोमनची आपण आत्ता काही क्षणापूर्वी मुलाखत घेतली आणि आता सरदार म्हणजे ह्यांची घरचीच गाडी आणि घरचीच बैल आहे ती. ह्यांनी एवढा मोठा निर्णय घेतला की आज आपली काय भिवून देत, आज घरची गाडी पळवायची आणि घरची गाडी पळवून त्यांना सर्वात मोठं यश भेटले. ह्यांच्या गावाला सांगली जिल्ह्यात एवढं मोठं नाव केलं आहे ह्या दोन्ही बैलांनी, रोमन आणि सरदारनी. बघूया सरदारबद्दल काय बोलतात. मामा, आता आपण मुलाखत घेतली रोमनची, सरदारबद्दल काय म्हणशील? एवढं मोठं नियोजन तुम्ही केलं होतं.
नाही, सरदारचं नियोजन असं म्हणजे सरदार एवढा शाना बैल आहे, म्हणजे दोन्ही साईडनं पब्लिकनं आला ना गुंजभर बैल म्हणजे पब्लिकला भेट नाही काय नाही, म्हणजे बाहेरची साईड सांभाळायचं काम सरदार करतोय आणि आतलं काम करायचं आहे ते रोमन करतोय. त्यामुळे ही गाडी आम्हाला तिकडं पु- पुसेगावला न्यायचा आम्ही पक्का निर्णय केला होता की जरी आपण उजव्या साईडनं आली, डाव्या साईडने जरी बाहेरनं गाडी आली तरीसुद्धा काय प्रॉब्लेम नाही, म्हणून आम्ही ही गाडी पळवायचा निर्णय घेतला होता.
मामा, पहिल्या गटापासनं म्हणजे तिन्ही बी फेरमधनं गाडी लागली का?
हो हो, फायनलपर्यंत मधनं गाडी फायनल दोन नंबर तासावर, गटाला पाच नंबर तासावर लागली होती, सेमीला तीन नंबर तासावर लागली होती आणि फायनलला दोन नंबर तासावर लागली.
म्हणजे म्हणजे स- तिन्ही बी फेरं आतून लागलं आणि त्यांनी करून दाखवलं. आज सरदार किती दिवस तुम्ही गॅप दिला होता हो?
अ, रोमनला एक आठ दिवसाचा गॅप होता, ह्याला एक दहा बारा दिवसाचा गॅप झाला होता, त्याच्या अगोदर मैदान केलं होतं.
म्हणजे म्हणजे साधारण एक दहा दिवसात तुम्ही गॅप न म्हणजे विश्रांती घेऊन नियोजन तुम्ही आदल्या दिवशी पात्र कसं नियोजन तुमचं कसं निष्ठ घेतलं, बाबा हीच गाडी आपल्याला पळवायची, आपल्याला दुसरा बैल टाकायचाच नाही?
नाही, पैऱ्याचं तुम्हाला बोललो मी, पैऱ्याचं एका जरी बैलाला झाला तर दुसरा बैल आमचा बसून राहत होता, एकाच बैलाला पैरा झाला तरी दुसरा बैल बसून राहत होता, म्हणून आम्ही हाही गाडी पळवायचा निर्णय घेतला. कारण ही गाडी चांगलं स्पीड आमचं ह्या दोन्हींचा अगोदरसुद्धा पोतल्याला एक नंबर केला होता, इथं आयतवड्याला सुद्धा चांगल्या चांगल्या गाड्या म्हणून बाहेरनं सुद्धा गाडी आमची पळाली होती, त्यामुळे आम्ही ही गाडी पळवायचा निर्णय घेतला. नाही, आम्ही नॉर्मली हाय अशी गाडी, आमचं काय एवढं मोठं, आम्हाला फक्त एवढी गॅरंटी होती की गाडीमधून आली की चांगली कुणाची पण गाडी असू, गाडी आमची फायनलला राहिली तोपर्यंत आम्हाला शंभर टक्के गॅरंटी होती.
आणि सगळ्यात मोठं यश म्हणजे गाडी तुमची कुठल्या ड्रायव्हरनं मारली?
गाडी आपला एकनिष्ठ ड्रायव्हर बारगे ड्रायव्हर सुरुल ही कोंड ज्यावेळेपासून आम्ही पळवतोय तेव्हापासून तोच गाडी आणतोय आम्ही. दुसरा म्हणजे पायरा जर बदलून असला, त्यांचा बैल पळत नसला तरच दुसरा ड्रायव्हर बसवतोय, नाहीतर बारगे ड्रायव्हरशिवाय आम्ही दुसऱ्या कोणाला सुद्धा गाडी म्हणजे बसवत नाही, कारण त्यांना या दोन्ही बैलांसुद्धा गाडी कशी चालवायची, कधी बैल कुठला धरायचा, काय करायचं हे पूर्ण त्याला अंदाज आलेला आहे, त्यामुळे तो ड्रायव्हर आम्ही बसवतो.
मामा, जेव्हा पुसेगावचं मैदान पडलं तेव्हा तुम्हाला बैल मागितले का बाबा आज ही आपली पुसेगावात गाडी पळवायची आहे किंवा आम्हाला बैल देताय का किंवा रोमन देताय का किंवा सरदार देताय का?
हो हो, मागितले मागितले, पण शेवटी कसं आहे, प्रत्येकाला वाटतं की आपल्यापेक्षा वरचढ असणारा पायरा असावा. आता आम्हाला पण वाटतं की बकासूरसारखा आमच्या बैला म्हणजे बैलांच्या गायात बैल असावा, प्रत्येकाला वाटतंय. तसं आमच्यापेक्षा जराशी कमी रेंज असणार सुद्धा बैलांचं पैरा आलं होतं की आम्हाला बैल द्या, पुसेगावला पळवूया, हे करूया. खरं आम्हाला आमच्या आम्हाला गाडी चांगली पळते म्हटल्यावर आम्ही तो निर्णय घेतला की आपली घरचीच गाडी पळवायची.
काल एकदम नेम बी कठोर होते, काल पट्टी पाय जर आला तर निकाल फॉल होता. कसे शिक्षण होती काल सुट्टी मेकरची, तुम्ही काय सांगितलेलं?
नाही, गटाला रोमन भरपूर दमवत होता आमचा सुट्टी मेकरचा दोन तीन वेळा बैल बैल का नाही दाबतच न्यायचा. मी सगळ्यांना सांगितलं गाडी आपली एक दोन तीन फूट माग असू गाडी, तरीसुद्धा गटाला पहिल्यांदा बैल ठेसका रोमन, सुटताना गाडी पट्टीच्या मागं पाहिला ठेसका पाक गुडघ्यावर बैलाला गुडघ्यावर येऊन सुद्धा एक छकड्यानं गाडी मागं असणाऱ्या सगळ्या गाड्या पास करून फरकानं गाडी जवळजवळ दहा पंधरा फुटानं गाडी आपली गटाला बसली. आणि मल् म्हणजे मि मल्टीमीडिया असून दे, एवढी यूट्यूब चॅनेल ही एवढं ज्या कॅमेऱ्याची सिस्टीम आल्यामुळे एवढी पारदर्शकता आल्या बैलगाडी क्षेत्राला किंवा संघटना असून दे, त्या संघटनेमुळे गरिबावर अन्याय व्हायचं बंद झालेलं आहे पूर्ण. जर काल ते कॅमेरे नसतं, ड्रोनचं कॅमेरा नसतं तर काल खरंच आम्हाला एक नंबर मिळाला असता असं मला तरी वाटतंय. कारण का शेवटी ती मोठी लोकं आहे, ती नावाजलेली म्हण म्हणा कधी न कळत तरी कमिटीला किंवा त्यातल्या लोकांना काही जणांना वाटणार की बाबा ह्या बैलांनाच आपण एक नंबर द्यावा, कारण ही नावाजलेली बैल आहेत. शेवटी ही कधीतरी त्यांच्या बघण्यात ही बैल नव्हती, त्यामुळे त्यांनाही नवीनच होती बैल, त्यामुळे अन अन्याय झाला असता. पण कॅमेरा एवढं किंवा ज्या कॅमेऱ्यांना क्लिअरिटी असल्यामुळं काल आमच्यावर अन्याय झाला नाही. आणि इथून पुढं गरिबांच्यावर बैलगाडी संघटना जी न्याय करते ती एक एक चांगलं प्रतीचं काम करते. म्हणजे पहिलवान विलास देशमुख असून यांच्या माध्यमातून एक चांगलं काम चालू आहे आता की त्यामुळं आमच्यासारख्या किंवा बऱ्याच गरीब लोकांची बैलं आज उजाडात आलेत किंवा त्यांच्या कपाळाला गुलाल लागलेला आहे, ही फक्त बैलगाडी संघटनेमुळं आणि ह्या कॅमेऱ्यामुळे, ह्या चांगल्या ह्याच्या सिस्टीममुळे
म्हणजे काल जर कॅमेरा किंवा काय नसतं तर तुमचं म्हणणं आहे की निकाल भेटला नाही, अशी अशी लढत झालेली.
झाले झालेले
पण मी काय म्हणतोय मामा, काल जी आपला रोमन आहे किंवा सरदार आहे, तुम्ही काल मैदानात गेला होता, पण असं वाटेल का इथं आपला एक नंबर करेल?
नाही. गुलालात राहिली तोपर्यंत गॅरंटी होती, पण मध्ये गाडी आलं कारण पब्लिक तेवढं होतं, कडेनं पळायसारखी सिच्युएशन नव्हती. जरी बॅरिकेड असले काय असले तरी बगे जी आहेत ती एवढी म्हणजे त्यांना काही नॉलेज नाही हो, त्यांना कडल उभं राहायचं हुर्ऱ्या करायची एवढंच आपला दिवस कसा जातोय अशी लोकं करतात. म्हणजे बैल मालक कुठला करत नाही कुठल्या बैलावर नाही. खरं जी बगी लोकं आहेत ती टावेल उडव, दगड मार, कुठं काय करा असले प्रकार करतात. त्यामुळे गाडी मध्ये आले तर आम्हाला फुल गॅरंटी तू गुलाल भेटणार. आणि तिथंच आम्हाला म्हणजे हिंदकेसरी झाल्यासारखंच वाटलं होतं शिबीजला निकाल भेटल्यावरच आम्हाला. तेव्हा फायनलची एक नंबरची आशा आमच्यातल्या कुणाला एक नंबर करेल नाही करेल हीचपर्यंत डोक्यातच कुणाचा विचार नव्हता की फायनल राहिला इथंच हिंदकेसरी झालोय असं वाटलं होतं आम्हाला काल.
काल पात्र खरोखर काल सरदारला कानावर निकाल ऐकूस तर कुणाला चेन पडत नव्हतं, का तर लय हुशार निकाल थांबवला होता.
हो
नक्की काय झाले कुणाला माहीत नव्हता, फक्त गाडी कुठली फाटीवर कुठली लागल्या ते काय म्हणतो, काय सुशील होतं तेव्हा तुमचं?
नाही, ज्यावेळी निकाल त्यांनी सेमीसुद्धा बरेच चार सेमीचे निकाल पाच सेमीचे त्यांनी थांबवले का तर टाकाटाक झाली किंवा कुणाचं पट्टीचं पाय फोडाय का, कुणाची ट्रॅकफॉल झाले का गाडी, कुठल्या ड्रायव्हरने शिपूट चावले का, ह्या सगळ्या गोष्टी काल पुसेगाववाल्यांनी असं अचूक निकाल म्हणजे चांगले वेळ गेला त्यांचा, तर एवढे पारदर्शक निकाल त्यांनी दिले ना, म्हणजे त्यांना मानलं पाहिजे त्या कमिटीला. म्हणजे आजपर्यंत कुठल्या एवढ्या मैदान झाली काय झाली सगळ्या देत होते, खरं ही थांबवून त्यांनी सगळ्या गोष्टी बघून निर्णय दिले होते. कारण बऱ्याच मैदान आपल्या झाले फायनलला सुद्धा अंधारा पडलेला असतो, काय काय ड्रायव्हर शिपूट चावतात, कुणी काय केलेलं असतं, कुणी हे केलेलं असतं, पण हिनी तसं नाही केलं. हिनी जवळजवळ एक सव्वा तास घालवला, पावणे सहाला फायनल बघितलं, सव्वा सातपर्यंत निकाल थांबवला आणि सव्वा सातला निकाल सगळ्या प्रत्येक गाडीचा स्पेशल निकाल बघून त्यांनी निकाल दिला.
आज रोमन हिंदकेसरी ओरिजिनल हिंदकेसरी झाला, मग आज संध्याकाळचं काय नियोजन असेल? आज सगळी डी जे बी जे तुम्ही खरं तयार लिहिल्या का? आज जल्लोष कसा असेल?
नाही, आज कसं बैल काल दोन दिवस झालं तसे कंटाळलेत आणि ह्यांचं वय नाही, म्हणजे तेवढा प्रवास आदल्या दिवशी रात्रीपासून तिथं जाणं, पोटात काय नसणं बैलांचं, तरीसुद्धा मी म्हणत होतो पोरांना एक दोन दिवस थांबून आपण नियोजन करूया. खरं कार्यकर्ते म्हणजे परत नाराज होतील म्हणून परत आणि मी निर्णय माझा मागितला, म्हटलं ठीक आहे चला तुमच्या मतांतर ठीक आहे आज करूया नियोजन. पण जास्त वेळ कारण कसं हा जरा बैल भुजार आहे, हा छान आहे बैल, माणसा बिनसात थांबतो. खरं तो बैल गुड्या घालणं, कुणाला लागणं, दुख त्याला दुखापत होणं न होणं हीच आमची आम्ही काळजी घ्यायचा प्रयत्न असतो.
आता एक मामा लास्टचा प्रश्न विचारतो, सोळा तारखेचं मोठं मैदान पडले वडगावात, हीच गाडी पळताना दिसेल का आपल्याला?
बघूया आता सगळ्यांच्या मतावर अजून, म्हणजे मैदान कुठलं करायचं ह्याच्यापासनं गाडी ही पळणार का तर पळणार, खरं सोळा तारखेला पळवायची का पाच तारखेला पळवायची की एक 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 तारखेला पळवायची, हे फायनल ते आमच्यातल्या आमच्यात बसून परत निर्णय करतात. कारण फाटी कशी आहेत, पळायला रान कसं आहे ह्याच्यावर राहतं, मातीचं रान आहे, कटणाचं रान आहे, आपल्याला गॅप किती होते, बैलांची कंडिशन काय आहे दोन दिवसांनी. कारण आता सलग कालचं मैदान दोनचा आज मिरवणूक राहणार, त्याच्यानंतर बैलांची कशी कंडिशन आहे बघूनच त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेणार होतो.
का तर मामा आपल्याकडली राहणं जरा काळपट असते ती आणि वर भा वरची भागात जरा डोंगराचं, मग आपला बैल कुठल्या टेकणवर पळतो का मऊ रानात पळतो?
सरदारला काळं रान असून दे, कटणाचं रान असून दे, कुठलं पण असून दे, हा बैलाचं फक्त काय प्रॉब्लेम आहे, जरा दगडाचं खडका रान असलं की जरा बैलाला जरा होतं. काळं रान असलं की आम्ही डोळे झाकून गाडी आणतोय, ज्यावेळी मातीचं रान असेल त्यावेळी आम्ही डोळे झाकून गाडी आणतो, आणि कटणाचं रान असलं तरीसुद्धा आणतो. फक्त काय काय जण काय काय फाटीत दगडं वगैरे असतात, ती खडं वडं असले की आम्ही जरा टाळतो बैलाला सरदारला न्यायला.
आज मित्रांनो खरोखरच आज ह्या गावाचं सांगली जिल्ह्याचं नाव यांनी या दोन्ही घरच्या गाडीनं रोशन केलं ना. आपण ताबडतोब आपल्या आज काय आलं की आज आपले मित्र शुभम पाटील खरोखर त्यांनी आपल्याला हितपत्र आणलं, त्यांचं बी धन्यवाद म्हणतो. आणि मामा तुम्ही माझ्या चॅनलला दोन शब्द बोलले आणि इथून पुढं असंच तुम्हाला कायम यश भेटावं हे माझ्याकडून माझ्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा देतो.
तुम्हाला पण सरदार रोमन ग्रुपतर्फे वाघवाडीतल्या सर्व ग्रामस्थांतर्फे जे आज मुलाखत घेतली त्याबद्दल आमिर DANGE यूट्यूब चॅनलला माझ्याकडून सगळ्यांच्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.